चला भक्तांनो जाऊ चला शिर्डी या गावाला.
तर इथे बघू शकता सगळे साईबाबा.
पब्लिक जमा आहे निघायला.
इकडनं आता फक्त 10 किंवा 14 किलोमीटर असेल.
10 किलोमीटर बाकी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की ओम साई जय साई, साई बाबा की.
मंदिराजवळ आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हा कोल्लो
अरे भाई काय भाई,
ये ना.
आ रहा हूँ ना बच्चे, नॉर्मल है बच्चे, थोड़ा गिर गया था मैं.
ओम साईराम मित्रांनो, आजचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे आज दर्शन होणार आहे बाबांचा.
ए दिवो पालखी, चला
तर चला पालखी यायची आज आम्हाला. तर सकाळचे वाजले किती वाजले? ए दाखव किती वाजले, दाखव दाखव टायमिंग दाखव.
7 वाजून 27 मिनिटं.
टायमिंग बघू शकता तुम्ही, 7:30 झालेले आहेत. आता मी निघतोय मस्तपैकी. चला पालखी घ्यायची आपल्याला.
चला साईराम.
साईराम.
स्वामी जगी दयाचा उद्धार जगा
तर काय आता माझी पालखी आहे बघू शकता.
तोची जाणे जगा माझी नाही दुजा कोणी पाही असे एक आई स्वामी माझा स्वामी सत्ता बळे सर्व हेची चाले ऐसे हे नटले
तर काय माझी पालखी आहे बघू शकता तुम्ही. ओम साईराम, ओम साईराम.
साई के नाद में बाकी सब बाद में.
ब्रह्मरूप आदि ज्योत ठेव असे स्वामी राव सकळांची ठाव तया पायी स्वामी सुखमयी मागे हेची दिनी स्वामीची याविणे काही नव्हते.
बोला साई बाबा के, बोला साई बाबा के. ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई, जय साई, जय साई, जय साई, ओम साई. साई बाबा के, साई बाबा की. बाबा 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 बाबा.
स्वामी नाही ध्यासा नसे भव चिंता तयाची ही सत्ता
बोल.
जय साईनाथ बाबांनो, आज शेवटचा दिवस आमच्या पालखीचा.
सर्व जगी कोणी त्याला वाया गेला
7 दिवस कसे झाले काय समजले नाही. काय नागे
काय काय बोला आता ब्लॉग मध्ये.
बोला आता काय
बोला साई बाबा के ओम साई ओम साई.
साईबाई सकाळ हो मित्रांनो, आज शेवटचा दिवस आपल्या पालखीचा. कधी हे 7 दिवस निघून गेले काय समजलंच नाही, तरी आपण पुढच्या वर्षी वाट बघत राहू.
हा,
चला साईनाथ, जय साईनाथ, मालिक साईनाथ आहे.
आता बघू शकता आम्ही या साईडला पोचलेलो आहे. गेल्या वर्षी पण इकडनंच आमची पालखी गेलेली ती वाली, आता इकडनं चालू आहे. बघू शकता पालखी पुढे आहे, बघू शकता. ओम साईराम. तर आता जाऊ. आता किती किलोमीटरचा आहे रस्ता? किती किलोमीटर आहे?
जास्तीत जास्त 20 ते 25 किलोमीटर आहे.
आजचे 30 ते 35 किलोमीटर रनिंग आहे. म्हणजे पोचू आज, म्हणजे एवढं नाही चालायचं. डायरेक्ट शिर्डीमध्ये भेटतो तुम्हाला, दाखवतो आता.
संध्याकाळी पोहोचू आपण, 6-7 वाजता पोहोचू.
हा, संध्याकाळी आज दर्शन पण होईल, तर त्याच्यामुळे बाहेरचं दाखवू तुम्हाला. आतमध्ये इथं फोन आला नाही माहिती आहे तुम्हाला. <laughs> तर चला साईराम, भेटतो तुम्हाला.
चला साईराम मंडळी. शांतनू, कसं वाटतं आजचा दिवस?
आजचा दिवस चांगला वाटतंय. आम्ही आता शिर्डी पोहोचणार आहे संध्याकाळी.
7 दिवस कसे झाले काय समजलं?
हा, कसं झालं काय समजलंच नाही.
पण कधी येतील 7 दिवस असं वाटतंय पुढे, पण कधी येते असं 12 महिन्याची वाट बघू आपण.
12 महिन्यानंतर येतील आता. हा बघू.
उठला
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी.
नेलं शिर्डीला साईनी, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला.
तर काय, आता इकडे जेवण वगैरे झालेलं आहे. आता वाजले 4 वाजलेत.
आता आम्ही चाललोय.
तर इथे बघू शकता सगळे साईबाबा.
पब्लिक जमा आहे निघायला.
इकडनं आता फक्त 10 किंवा 14 किलोमीटर असेल.
10 किलोमीटर बाकी आहे.
तर आता मी जाऊ डायरेक्ट शिर्डीत जाऊन भेटतो. मी मध्ये डीजे बीजे वाजवला तर नाचत नाचत भेटतो आम्ही.
आणि गाणी पूर्ण क्लिप नाही येणार, का की कट करायला लागतील, का की कॉपीराईट येऊ शकतो. त्याच्यामुळे डीजेचा आवाज जरा हे दिसतो.
समजून घ्या guys. आता जाऊ आम्ही, भेटू तिकडे. चला, पब्लिक बघू शकता,
पब्लिक गाईस लय जमा झाले. पहिल्या दिवशी पब्लिक आलेली ना, त्याची पब्लिक आता आले. आमचे मित्र तिकडे उभे आहेत.
बघू शकता एवढी पब्लिक आहे इथे. तर चला पुढे पुढे जाऊन भेटतो.
आमचे मित्र पण आले, जे पहिल्या दिवशी आम्हाला भेटलेले.
हां, माझी फॅमिली पण येते.
पुढच्या वर्षी आम्ही अख्खी टीम बनवून येऊ.
हा. पुढच्या वर्षी आम्हाला त्यांनी तिघांना आणलं, पुढच्या वर्षी आम्ही चौघांना आणू. चला, ओम साईराम.
भेटू.
तर गाईज, आता आम्ही निघालेलो आहे, बघू शकता तुम्ही.
हे बघ, पॉवर बँक वाले.
ए, पॉवर बँक दे, चल. ए, अरे टाइम.
एक तास आहे.
42 मिनिटं झाले ना अजून.
जाईल, चल. Once more, once more, once more.
Chhatrapati Shivaji Maharaj की ओम साई जय साई, साई बाबा की.
तर काय, आता आम्ही निघालेलो आहे, बघू शकता तुम्ही. पाठची पब्लिक बघा.
खालच पिलच नाही का तर जोरात. आमचा येसू, येसू, आमचा येसू.
गाईज, आता पंचगणपती इथे दर्शन घ्यायला आलेलो आहे मंदिराच्या इथे.
माहिती आहे कशी पहिला आली ती बरोबर ना?
शिर्डीच्या जवळच आहे आम्ही.
तर शिर्डीच्या जवळ आहे, 2-3 किलोमीटर असेल सध्या.
कुठं आहे?
आता बघू शकता तुम्ही, दर्शन घेतोय सगळीकडे.
निघालो.
जय साई.
बाबा आलो, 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 बाबा आलो. ओम साई जय साई, ओम साई जय साई, जय साई ओम साई, ओम साई जय साई, जय साई ओम साई, जय साई ओम साई, जय साई ओम साई.
मित्रांनो, दर्शन वगैरे झाले आमचं, बघू शकता आता.
जय साईनाथ मित्रांनो, भावांनो, साईराम भाऊ, साईराम. जाम बरं वाटलं बाबाच्या दरबारी आलो.
हा, मंदिराजवळ आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता पालखी निवारेमध्ये आलेलो आहे आम्ही. दर्शन वगैरे तर झाले. चला. हा कोल्लो
अरे भाई काय भाई,
ये ना,
आ रहा हूँ ना बच्चे, नॉर्मल है बच्चे, थोड़ा गिर गया था मैं.
बघू शकता याची गाडी कशी फाटलेली आहे शिर्डीला चालून चालून. तर आता आम्ही खालती जेवायला गेलेलो, आता फॅमिली आले, रूम पण बघितलाय. मी उद्या सकाळी जाणार आहे. तर ब्लॉग आजचा इथेच एंड करतो. तर बघू शकता जरा
अरे भाई
कशी गाडी फाटलेली.
काही असं काय नाही आहे, नाटक करत होतो मी.
हां हां
मी चालू शकतो.
हां, चालू शकते, ये ना. बघा कसा चालू शकतो,
साले सातवें दिन में यही डालेगा क्या लाइफ में?
बघा कसा चालू शकतो, हा असा चालू शकतो.
सही में गाइस दुख रहा है. शिरडी आना बच्चों की बात नहीं है.
हां.
अच्छे मेरे दोस्त लोग ले आए, मैं माफी चाहता हूँ जिनको जिनको बोला.
<laughs>
अरे भाई.